नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सात, सव्वा सात तरी वाजलेले आहेत आणि आज आहे शनिवार. तर शनिवारी आयुषला सकाळची स्कूल असते. साडेसात वाजता त्याची स्कूल भरते, सव्वा सात वाजता तो घरून निघतो. तर माझं टिफिन तयार झालेलं आहे. लवकर उठले मी आणि पटकन सँडविच केलं. सँडविचची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही आहे. सँडविच अगदी झटपट असं बनवलेलं आहे, कुठल्याही चटणीचा वापर केलेला नाही आहे. तर मी कधीतरी ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेन की झटपट सँडविच कसं तयार करता येतं आपल्याला कुठल्याही चटणीचा वापर न करता. तर स्वतः तो बाहेर निघालेला आहे. आणि बघा इथं तुमचे दादा झाडाची जी पालवी आहे, सुकलेली पानं वगैरे ते काढत आहेत. तर बघा काय झालं, हे जे झाड आहे ना, हे एका कोपऱ्यावर एक आणि दुसऱ्या कोपऱ्यावर असं दोन ठिकाणी लावलेलं आहे. तर हे फुलांची झाडं आहे. कसं असतं, फुलांची झाडं अंगणामध्ये असतील ना तर म्हणजे फुलांकडं बघितलं ना तर सदैव पॉझिटिव्ह आणि फ्रेश वाटतं. त्यामुळे ही दोन झाडं लावलेली आहेत आणि ही झाडं जरा वेगळी आहेत, म्हणजे सूर्यफुलासारखं त्याचं फूल आहे आणि आठ पंधरा दिवस ते फूल अगदी ताजं टवटवीत राहतं, त्यामुळे ही झाडं लावलेली आहेत. तर बघा आता वॉकिंगला येणारी जाणारी माणसं अजून जातच आहेत, कारण सकाळी साडेसात वाजलेले आहेत आत्ता आणि अजूनही माणसं वॉकिंगला येतात जातात. आठ वाजेपर्यंत माणसांची रहदारी चालू असते. तर असो, पण पहाटे पहाटे भरपूर असते. आत्ता जरी साडेसात वाजता सात वाजेपर्यंत जरा गर्दी कमी होते. पहाटेपासून जे काही माणसांना म्हणजे सुरुवात होते चालायला, कारण हा जो कच्चा रस्ता आहे ना, कच्च्या रस्त्याने जास्त वाहनं नसतात. आमच्या घराच्या बाजूने कच्चा रस्ता आहे, त्यामुळं भरपूर अशी वॉकिंगला माणसं सकाळी सकाळी येत असतात. रनिंग, वॉकिंग सगळीकडं असं चालू असतं. तर असं बघा आता कचऱ्याची गाडी येणार आहे. सकाळी सकाळी लवकर कचऱ्याची गाडी येते, सात वाजताच कचऱ्याची गाडी येते, सात साडेसात वाजेपर्यंत. आणि एकदा का कचरा टाकला ना मग टेन्शन नसतं आठवडाभर, कारण मग ज्या दिवशी दुपारची दहा वाजता शाळा असते ना त्या दिवशी घरातली सगळीच कामं आवरायची असतात, टिफिन असतो, सगळीच गडबड असते, त्यामुळं वेळ मिळत नाही. शनिवारी कसं थोडा वेळ मिळतो आणि शनिवारी कचरा आवर्जून मी टाकतेच, कारण रविवारी सुट्टी असते. मग तो कचरा परत दोन तीन दिवस तसाच घरामध्ये राहू नये. तर आता कचऱ्यामध्ये जास्त काही नाही आहे बघा, ओला कचरा मी अजिबात साठवत नाही. तर ओला कचरा काय करते, म्हशीला भरते सगळं जे काही म्हणजे भाज्यांची टरफलं, फोलकटं, काड्या सगळं जे आहे ना ते म्हशीला देण्यासाठी भरते. आणि सुका कचरा काय असतो, म्हणजे मुलांनी खाल्लेले कुरकुरे, वेफर्सची कागदं, बिस्किटच्या पुड्याची कागदं, चॉकलेटची, हे सगळं फक्त ओला कचरा असतो. तर असो आता कचरा टाकून झाल्यानंतर बघा मी इकडे थोडंसं जरा पुढे चालून आलेली आहे आणि मला ना तुमच्याबरोबर पांडवगड कसा बघा, आमच्या घरासमोर पांडवगड आहे, तर पांडवगड मला तुम्हाला दाखवायचा होता. बरेच दिवस म्हणजे चाललं होतं, माझ्या डोक्यात होतं की तुम्हाला मी पांडवगड दाखवेन, पांडवगड. तर गडावर जाऊन काही दाखवता येत नाही. तर बघा इकडे समोर आपलं घर आहे, इथं ग्रीन नेट लावलेलं आहे, हे आपलं घर. आणि बरोबर त्याच्या समोर बाजूला अगदी सरळ रेषेत म्हटलं ना तरी चालेल, रस्त्यावरनं दिसतो. तर रस्त्यावर उभं राहिलं ना तर सरळ असा समोर पांडवगड दिसतो. तर काही वर्षापूर्वी ना इथं पांडव वास्तव्यास होते. पांडव जे आहेत ना, पाच पांडव, ते राहत होते. तर बघा आता हा गड जो आहे ना अगदी म्हणजे असं साच्यातून काढल्यासारखा वाटतो, म्हणजे इतर गडांसारखा नाही आहे, अगदी असा बांधल्यासारखा कोरीव रेखीव असा वाटतो, कारण असं पाटासारखी नक्षी आहे त्याला, चौकोन आहे तो. तर मी तरी अजून काही त्या गडावर गेलेले नाही आहे. रस्त्यावर उभे राहिले की पांडवगड दिसतो अगदी मधोमध सरळ. आपलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कधी जाईन ना तेव्हा नक्की दाखवेन. आणि हा जो आहे तो सोनजाईचा डोंगर. तर नवरात्रामध्ये, या नवरात्रात मी या डोंगरावर गेले होते सोनजाईला. तर मागचे जे जुने व्ह्युअर्स असतील ना त्यांना माहिती असेल, त्यांनी पाहिलं असेल, तर सगळी जी वरची माहिती आहे ना सविस्तर मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल ना तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन मी ती लिंक, तुम्ही नक्की पहा. खूप छान आहे तो सुद्धा डोंगरवर शेती आहे, गुरं आहेत, गोटे आहेत, भरपूर छान असं बघण्यासारखं आहे. तर आता बघा मी तुम्हाला झाडसुद्धा दाखवलेलं आहे, झाडाला छोटे छोटे आंबेसुद्धा लागलेले आहेत. तर असो बघा आता मी आलेले आहे किचनमध्ये आणि सगळा किचन ओटा कट्टा मी आवरून गेले होते. म्हणजे जी काही सँडविचची जी भांडी होती ना तर ती थोडी भांडी जी दिसत आहेत ना कट्ट्यावर घासून गेले होते. आणि आता थोडेसे ब्रेड उरलेले आहेत तर सँडविच करून विचार केला नाश्ता काही करायला नको, स्वयंपाकच करता येईल. तर मग नाश्त्याला काय करावं, तर म्हटलं चला आता कोणाला जर आवडत असेल चहा ब्रेड तर सहसा जास्त कोणी खात नाही, पण मला ना थोडंसं असं साय लावून ब्रेड खायला आवडतो. आणि नेहमीच माझा काळा चहा असतो, काळा चहा मी घेते. आणि आता नाश्ता करून घेणार आहे आणि मग पटकनच स्वयंपाकाला लागणार आहे. अजून तरी कोणी उठलेलं नाही आहे घरामध्ये, उठले की डायरेक्ट जेवणच करणार आहेत, कोणीही नाश्ता करणार नाही.
हॅलो माझ्या सर्व प्रेमळताईंना पुन्हा एकदा नमस्कार. आज खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या डोक्यात आलेल्या आहेत, तर त्या आज मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काय काय डोक्यात आलेलं आहे, काय करणार आहे दिवसभर. आज आहे शनिवार, तर आयुष लवकर स्कूलमध्ये गेलेला आहे, तुम्ही पाहिलं, सँडविच करून दिलं त्याला आणि सँडविचसुद्धा एकदम झटपट केलेलं आहे, कुठलीही चटणी न यूज.
मला मला बनव सँडविच.
थांब थांब, सँडविच तुला पण खायचंय? बर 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 देते.
हो.
आता मी भुर्जी करते ना. हे काय करते तू? हे काय वाट लावली सगळी याची?
भुर्जी नाही करायची,
तुला अंडे, तुला अंडा आवडतं ना?
सँडविच कर. अंडा नाही आवडत, सँडविच आवडतो, सँडविच.
मग केलं तर खाणार का?
हो.
तर ताईंनो नेहमीच असं होतं बरं का, मी तुमच्याबरोबर बोलत असले की देवांश येतो आणि माझ्याबरोबर गप्पा मारत बसतो. तर असो बघा, आता ते कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. कांदा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि आता मी भुर्जी करणार आहे. तर झाली काय गडबड इथे, देवांश माझ्याबरोबर बोलत होता ना, त्या नादात मी विसरलेच. तेल तापल्यानंतर आधी मी मिरची घालायला पाहिजे होती आणि मग कांदा घालायला पाहिजे होता. पण असो काही हरकत नाही, मिरचीसुद्धा चांगली भाजली त्या कांद्यामध्ये. आणि आता बघा मी टोमॅटो घालून घेणार आहे कांदा भाजल्यानंतर. तर काय होतं, तर तेल गरम केलं ना आपण आणि आधी मिरची टाकली की मिरचीचा छान असा फ्लेवर भुर्जीमध्ये उतरतो. त्यामुळं सर्वात आधी मिरची घालायची. मिरची छान तडतडली की आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घालताना आपण काय करायचं, थोडंसं मीठ त्यामध्ये घालायचं, म्हणजे कांदा छान भाजला जातो आणि कांदा पटकन भाजला जातो. मग कांदा भाजला की आपण लगेच त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा छान भाजून घ्यायचा आहे आणि मग नंतर हळद घालायची आहे. खूप सोपी आहे भुर्जीची रेसिपी, जास्त काही अवघड नाही, पण तरीही म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. आता बघा, आता नाश्त्याला मी काय करणार आहे, नाश्ता आणि जेवण एकदमच झालेलं आहे. भुर्जी केलेली आहे आणि आता मी चपाती लाटणार आहे. भुर्जी चपाती सगळ्यांनी खाल्ली की दिवसभर कोणाचं काहीही टेन्शन नाही. तर बघा आता छान असं मऊ झालेला आहे कांदासुद्धा आणि टोमॅटोसुद्धा मऊसूद झालेला आहे. तर आपण त्यामध्ये हळद घालूया आणि हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा छान भाजून घेऊया आणि कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातलेली आहे आणि परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये ना असं मी मध्ये तळं करून घेतलेला आहे. जो मसाला भाजलेला आहे ना तो आजूबाजूला कढईच्या बाजूला केलेला आहे. आणि आता बघा आपण त्यामध्ये अंडे फोडून घेऊया. आता आपल्याला ना चार चार पाच अंडी फोडून घ्यायची आहेत. आता माझ्याकडे तर चारच आहेत सध्या, जास्त कोणी खाणार नाही आहे त्यामुळं, आणि मी पण ब्रेड खाल्लेले आहेत त्यामुळे चार अंड्यांची मी भुर्जी करणार आहे. तर चार अंडे आता फोडून घेतलेली आहेत आणि फोडताना अगदी लक्ष देऊन फोडायचं. त्याचं पांढरं जे टरफल असतं ना ते जर पडलं तर भुर्जी अगदी कचकच लागते, चवीला अजिबात म्हणजे चांगली लागत नाही. टेस्टी कितीही झालेली असली ना तरी मग आपला इंटरेस्ट जातो भुर्जी खाण्याचा. त्यामुळं अंडं फोडताना व्यवस्थित फोडायचं भुर्जी करताना. आणि आता आपण हे सगळीकडं पसरवून देणार आहोत आणि छान असं झाकण ठेवून देणार आहोत. आता ही भुर्जी थोडीशी वाफवली की त्यामध्ये पुन्हा कोथिंबीर टाकून त्याचे छान कळ्या पाडून घेणार आहोत. म्हणजे असं बारीक बारीक कळ्या पडल्या ना की मग भुर्जी एकदम मस्त टेस्टी पण लागते खायला, छान लागते. आता बघा भुर्जी झाल्यानंतर लगेचच मी चपाती लाटायला घेणार आहे. तर बघा छान अशी मोकळी मोकळी भुर्जी झालेली आहे. अशी ड्राय पण नाही आहे जास्त, थोडीशी ओलसर पण आहे आणि जास्त परतवायची नाही म्हणजे मग ड्राय होत नाही आणि चपातीबरोबर खाताना आपल्याला असं कोरडं कोरडं लागत नाही. तर त्यामुळं थोडीशीच आपल्याला भुर्जी अशी भाजून घ्यायची आहे आणि त्यावर लगेच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ती छान ओलसरसुद्धा राहते, जास्त ड्राय होत नाही.
हॅलो
हॅलो, चला रानात
चला रानात माती आणायला,
माती आणायला, पार्टी करायला,
हे बघा, पार्टी कराय कुरकुरे घेतलेत, कुर
माती करायला.
कुरकुरे घेतल्यात. आता जाताना वडापाव घेऊया.
वडापाव नाही तिथं
मी जेसीबी घेतली, मी बॉटल घेतलं, काय घेतलं.
दोन पोती घेतल्यात बसायला. चला,
जेवण वगैरे झाली होती आणि सॅटर्डे असल्यामुळं जास्त काही घरात काम नव्हतं. तर चला म्हटलं रानात फिरून येऊया. तर जाताना बघा ही मला तेलाच्या डब्यांची जी छोटीशी कंपनी आहे ती दिसली. तर इथं बघा डबे आपण देतो ना तेलाचे घेतलेले जे डबे आहेत ते वीस तीस रुपयाला देतो आपण भंगारवाल्याला, तर ते डबे इथे स्वच्छ केले जातात. डबे गरम करून तेल काढलं जातं आणि डबे घासून स्वच्छ केले जातात आणि पुन्हा ते वापरले जातात. आता जसं जसं ऊन वाढत जाईल ना तसं तसं पालेभाज्या महाग होत जाणार आहेत. यासाठी आम्ही रानात निघालेलो आहोत माती आणण्यासाठी. आता रानातली काळी माती आणायची, ट्रेमध्ये भरायची आणि मग मेथी, कोथिंबीर, इतर पालेभाज्यासुद्धा लावायच्या असं आम्ही ठरवलेलं आहे. तर रानात जाऊन मज्जासुद्धा करणार आहोत आणि मातीसुद्धा घेऊन येणार आहोत. तर बघा आता ही ज्वारी आहे, रानात पोचलेलो आहोत आम्ही आणि छान असे ज्वारीचे कणसं भरलेले आहेत, पण अजून एखादं तरी पाणी ज्वारीला लागणार आहे.
पुरे आणल्यात खायला. ही वॉटर बॉटल आणली आणि हे दाबेली आणली, कुल्फी आणलेली आहे. आता ही अर्धी अर्धी कुल्फी खाऊ आम्ही. दादा आधीच दोन कुल्फ्या खाऊन आलेले आहेत. कसं वाटतंय? हा
मटण बनवलं पाहिजे इथं,
तेच ना,
अजून भारी वाटत.
दगड भरतोय दगड.
येऊ एक दिवस पार्टी कराय.
हॅलो, मी दगड भरतोय, मी चांगलं घर बनवतोय. मी
टोपी काढून ठेव बाळा, आता गरम होईल.
मी
हम्म
हे
साधा डबा जरी आणला ना खायला तरी भारी वाटतं.
माझं जेसीबी नेऊ नको.
काय हा
हम्म
गाईज डाउलेशन
रानात <laughs> मोडाल तुम्ही ते खोरं. सांगायचं ना, मग कुऱ्हाड घेऊन आले असते. मोडू नका म्हणजे झालं.
बरोबर बोल.
हा
किती किरकिर किर
ना, किरकिर म्हणजे मग असं असतं का तेव्हा? करा नंतर ते, मग आता नका करू. हम्म
वर्क नाही
कुऱ्हाडच आणाय पाहिजे.
मग तुम्ही म्हणलं असतं ते तिथंच कुऱ्हाड होते शेजारी, मी आणले नसती का उचलून.
घसरगुंडी.
धार पण नाही आपल्या कुऱ्हाडीला.
अगं गप बसती का, किती बोलची.
बसा खाली, कुल्फी खा जरा.
दे इकडे.
मी खातो कुल्फी.
ये बाळू खावा आपण दोघं.
चला कुल्फी खाऊया. मी जेव मी जेवलाय बाबा.
मग तू हे तरी खा जर कुरकुर.
हा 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 हा.
खातो कुलकर पप्पा.
हम्म.
बस इथं.
अशा दहा दिले तरी खाईन मी. कारण हात देऊ.
सीताफळाची लयच भारी
केकनिया.
म्हणून.
विदाऊट केमिकल डोंगरे कुल्फी.
आणि ते पण रानात बसून, रानात बसून कुल्फी खाणं म्हणजे.
तू कशाला माझ्याकडे बघ,
माझी पण तुम्हीच खाल्ली तिथं असं घेतलेली, आता ही पण तुम्हीच खाताय. खा.
लाजच होते तू.
लाजत मी काय लाजती वय तेव्हा. आता तुम्हाला आवडती तर दे मला दे मला करून मग म्हटलं खा तुम्ही.
काय सांगते, दे मला दे मला. मग दारा दारा करून दिलीस.
माझी मया लय उतू चालली तुमच्यावर.
डी घसरगुंडी आहे घसरगुंडी.
हम्म.
खा आता नको.
नकोय मला.
घेऊ का पाणी किती पिले.
हम्म हम्म.
बोरी बिंदर.
धर धर, अगं नकोय मला.
हे खाणार आहे का तुम्ही? नको नको. अहो मला हे खायचंय. नाही बाबा
का की हे हे खाल्ल्यावर होईल की मग पडायला लागेल.
लागली. घ्या घ्या. आओ खा ना.
अगं नाही नाही म्हणून पड. बघितलं का तोंडाला लागेल तर.
आता
काय काय आता नाही.
अहो आता पडती म्हणून मी
का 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 ग काय
नाही खाली पड. ऐका, खाली पडती म्हणून मी घेतली जरा.
नाही खाली पडत तशी खा.
मग आता नको ना खाते.
ही काय आवडी पण तसली हावरी येत आणि ही पण हावरी, हिच्यावर गेले सगळी.
हा तर हावले हावराय तुम्ही तीन कुल्फ्या खाल्ल्यात.
मग काय नको नको म्हणून कशी काय घेते.
मग आता नको म्हणते तरी घ्यायला तुम्ही. जरा का पडला मग
नको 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 पडत दे तू.
पडण्यापेक्षा मीच खाते.
दे बाबा जाऊ दे. पार तिथं पार बाबा पार.
या या या. काय नाही ना भाकरीचा तुकडा ही पण.
फरसाण आहे ना थोडा दे की थोडासा थोडासा.
हा फरसाण देता का कुत्र्याला? तर फरसाणा खातात का कुत्री?
अगं मग कशाला मन दाखवायचं. अगं असली ॲक्च्युअली मला वाटलं पण नव्हतं लग्नाच्या आधी.
कुत्री फरसाणा खातात का आता मला सांगायचं.
खातात मी दिला तर मी दिला तर शूटिंग काढ बघ बस.
कुत्र्याला तुम्ही फरसाण देता का कधी?
ओ दगड
आणि त्यांनी जर फरसाणा नाही खाल्ला तर मग काय करणार?
ए बॉब्या
वायाला जाता कामा नाही फरसाणा. कळालं का?
ये
फरसाणा आता हे बघा कुत्र्याला कुरकुरी देते.
वाटाणा
धर धर ये.
खा.
येईन पुढे.
नको जाऊ तुझ्याकडे चावल.
आता काय
<laughs> त्याला देऊ देव जाऊ नको.
ए खा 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 इथं बस.
ए, त्याला देव जाऊ नको.
<laughs> देवा लागला भांडायला, माझे कुरकुरे दिलेत म्हणून.
ए!
इकडे ये.
कुत्रा गेला पळून. ए खाऊ दे खाऊ दे खाऊ दे देवा, नको
खाऊन दे.
नाही खाऊन ना.
मारू नको मारू बाबू, नको मारू बाबू.
हं.
नाही त्याला मम्मी पप्पा नाहीत ना बाबू, मग त्याला खाऊ दे रे चार.
नाही. तू तुझा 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 तुझा.
तो ते गेलं पळून गेले. चिडलं का नाही ते? तो तिकडे लांब जाऊन बघते.
या या या.
ते बळ तरी येईल का ते दगडी मारतोय म्हटल्यावर.
तर ताईंनो, असा गेला आमचा रानातला दिवस. तर बघा, बरेच दिवस झाले आम्ही कुठं पिकनिकलासुद्धा गेलेलो नाही आणि मी तर माहेरीसुद्धा गेलेले नाही आहे. त्यामुळं काय होतं, शनिवार रविवार आला की असं कुठंतरी जवळून फेरफटका मारून येतो. म्हणजे शेतातून, मंदिरात, मार्केटमधून किंवा घाटानेसुद्धा फिरायला जातो आम्ही दोघं. शनिवार रविवार चान्स मिळाला दुपारच्या वेळी की असं फिरून येतो. म्हणजे मग मूडसुद्धा फ्रेश होतं, वातावरणसुद्धा बदलतं आणि आपल्या नात्यातलं कम्युनिकेशनसुद्धा वाढतं. तर असो, एकमेकांबरोबर घालवलेला वेळ कधीही वायाला जात नाही, तेवढंच एकमेकांना समजून घेता येतं आणि आपल्या आयुष्यातले बरेचसे जे प्रॉब्लेम आहेत ते एकमेकांबरोबर बोलल्याने सुटत असतात. तर असो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बराचसे महत्त्वाचे जे पॉईंट होते ते मला या व्हिडिओमध्ये शेअर करायचे होते, पण शेतामध्येच भरपूर वेळ गेला. पुन्हा मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते पॉईंट तुमच्याबरोबर शेअर करते. बाय.